हाय गाईज, सो आजचा आपला टॉपिक काय आहे, आपण 15%चा कट ऑफ पाहणार आहोत, किती आलेला आहे. जस्ट ॲव्हरेजमध्ये सांगणार आहे तुम्हाला, वन बाय वन नाही सांगणार, कारण की शेवटचा विद्यार्थी कितीला लागलेला आहे ते सांगणार. ॲज वेल ॲज त्या सिनेरिओमध्ये 85%चा पण विद्यार्थी लागलेला आहे. या दोघांमध्ये किती डिफरन्स आलेला आहे, 15%मध्ये कोणत्या स्कोअरच्या विद्यार्थ्याला कॉलेज भेटलेला आहे आणि 85% कोणत्या विद्यार्थ्याला BMSचं प्रायव्हेटचं कॉलेज भेटलेलं आहे 2024च्या पहिल्या राऊंडसाठी, आपण ते पाहणार आहोत. ॲज वेल ॲज IQ कोट्यामधून कोणत्याही विद्यार्थ्याने रजिस्ट्रेशन यावर्षी करायचं नाहीये, कारण की 5 पट फीस करण्यात आलेली आहे. 13 तारखेला GR हा मंजूर झालेला आहे, त्यामुळे 40 ते 50 लाख घालूस तर अदर स्टेटला ॲडमिशन करायचं आहे, मी ते तुम्हाला शेवटी सांगेलच. त्यानंतर BMSचे नवीन कॉलेज येतील 100%, नो प्रॉब्लेम. त्यानंतर आणखीन एक न्यूज व्हायरल होत आहे की MBBSचे 10 नवीन कॉलेज येणार आहेत. गाईज बिलकुल येणार नाहीयेत एकही न. आत्ता जी न्यूज आलेली आहे ना, MBBSचे 10 कॉलेज येणार आहेत, त्यामध्ये एकही कॉलेज येणार नाही 2024 साठी. रिझन काय आहे ते देखील सांगेल तुम्हाला मी. आता का सांगितलं, विद्यार्थ्यांनी खोट्या होप्स ठेवू नये यामुळे मी तुम्हाला सांगितलेलं आहे. आलं लक्षात. त्यानंतर स्टेप बाय स्टेप BHMSचा देखील आपण कट ऑफ पाहू किती गेलेला आहे. एका कॉलेजचा कट ऑफ काढलेला आहे आपण, सर्व कॉलेजचा काढलेला आहे, पण एक जे कॉलेज आहे त्याचा आपण कट ऑफ शेअर करू. त्यानंतर पुढचे अपडेट्स काय आहेत ते स्टेप बाय स्टेप पाहू. ओके, आलं लक्षात? ठीक आहे. सो गाईज, आजचा आपला टॉपिक काय आहे, प्रायव्हेट BMS 15% first round cut off. काय म्हणतोय, 15% पहिल्या राऊंडचा कट ऑफ 15% होता 2024, only private BMS, BMS BHMS. Compare काय करणार आहोत आपण, 85%च्या या वर्षीच्या काउन्सिल सोबत पहिल्या राऊंडचा कम्पॅरिझन करणार आहोत. 15%मध्ये कोणता विद्यार्थी किती मार्काला लागलेला आहे आणि तोच त्या सिनेरिओमध्ये 85% मध्ये किती मार्काचा विद्यार्थी लागलेला आहे आणि किती डिफरन्स आलेला आहे ते तुम्हाला समजेल. ओके, त्यानंतर 15%चा बेस्ट का, 15%चं बेस्ट का मी ते देखील सांगितलं होतं तुम्हाला, 15%चं बेस्ट का ते देखील सांगेल तुम्हाला. त्यानंतर BHMS चा कट ऑफ पाहू. ओके, 85%चा BHMS चा कट ऑफ. त्यानंतर BMS चे न्यू कॉलेज, त्याच्याबद्दल आपण थोडंसं डिस्कस करू. त्यानंतर 15%चा सेकंड राऊंडचा कट ऑफ काय राहील आपण ते देखील पाहणार आहोत. त्याच सिनेरिओमध्ये अदर स्टेटचा देखील रिझल्ट लागलेला आहे आणि MBBS चा कट ऑफ खूप खाली आलेला आहे, एक साधारणतः 150 ते 200 मार्कांनी खाली आलेला आहे अदर स्टेट MBBS प्रायव्हेटसाठी. आलं लक्षात? जे की 60-70 त्यांचं बजेट आहे ते तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगेल, जस्ट माहिती म्हणून सांगतोय तुम्हाला. 150 ते 200 मार्कांनी अदर स्टेटचा कट ऑफ हा खाली आलेला आहे MBBS साठी. ठीक आहे, आता ते नंतर तुम्हाला सांगेल. ओके, आला लक्षात आजचा टॉपिक काय आहे. आणि शेवटचं, IQ ची 5 पट फीस आहे, त्याच्यापेक्षा डीम्ड परवडेल किंवा अदर स्टेटला ऍडमिशन घेतलेलं परवडेल, ते देखील मी तुम्हाला शेवटी डिस्कस करेल.
Details wise. Okay, आता व्हिडिओला सुरुवात करू. सो गाईज, पहिल्यांदा आपण आहे ना, पहिल्यांदा पाहू आपण 15% प्रायव्हेट 2024चा पहिल्या राऊंडचा लास्ट विद्यार्थी कोणता आहे. पहिल्या राऊंडचा लास्ट विद्यार्थी किती मार्काला लागलेला आहे? BMS private 15%, only Maharashtra state counselling बरं का, only Maharashtra state, not a double E triple C, only Maharashtra state counselling 15% BMS आणि BHMS चा आपण कट ऑफ पाहणार आहोत. आलं लक्षात? शेवटचा विद्यार्थी 360 मार्काला गेलेला गाईज, 360 मार्काला 15 टक्क्याचा विद्यार्थी गेलेला आहे. गेल्या वर्षी 307 होता, आता 360 आलेला आहे. 307, 360, 15 टक्क्याचा विद्यार्थी. जे विद्यार्थी याच्या खालचे आहेत त्या विद्यार्थ्यांनी होप सोडून द्यावी, कारण की पुढच्या राऊंडला तुम्हाला 15 टक्क्यामध्ये सीट भेटणार नाही, कारण की 95 ते 95 कॉलेज आलेले आहेत आणि सीट्स कमी राहतात. आणि सेकंड राऊंडला या ठिकाणी रजिस्ट्रेशन आहे, या ठिकाणी 500, 300 ते 500 विद्यार्थी जरी वाढले तर कट ऑफ हाय राहणार, कट ऑफ हाय राहणार. 360 तर कट ऑफ नाही राहणार, 380 ते तुम्हाला सांगेल पुढे काय आहे ते. आलं लक्षात? ठीक आहे, समजलं? BMS साठी 15 टक्क्यामध्ये 360 हा कट ऑफ राहिलेला आहे. ज्या ज्या विद्यार्थ्यांनी 15 टक्क्यासाठी रजिस्ट्रेशन केले होते आणि त्यांना 360च्या पुढे मार्क होते, 360 किंवा त्याच्यापेक्षा पुढे मार्क होते, त्यांच्यासारखे यावर्षी लकी कुणीही नाहीये. आलं लक्षात? ठीक आहे. त्यानंतर काय 15% प्रायव्हेट BHMS last student काय आहे पहिल्या राऊंडसाठी 2024चा 264, 264 मार्काला विद्यार्थी लागलेला आहे. काहीच या ठिकाणी फक्त 36 कॉलेज आले होते पहिल्या राऊंडला. टोटल BHMS चे 60 कॉलेजेस आहेत, तर सेकंड राऊंडला ऍड होतील. तर ज्या विद्यार्थ्यांना BHMS चं कॉलेज पाहिजे आहे, एलिजिबल असतील किंवा चांगलं कॉलेज पाहिजे असेल तर 15 टक्क्याचं नवीन रजिस्ट्रेशन 100% करा. 15 टक्क्यावरती मी आतापर्यंत कुठलाही व्हिडिओ केलेला नाहीये की आता पुढच्या राऊंडला मी तुम्हाला सविस्तरपणे सांगेल. राऊंड सुरू होण्याच्या अगोदर तुम्हाला आपला व्हिडिओ भेटेल 15 टक्क्याला कोणत्या विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन करावे BHMS साठी बरं का. BMS साठी तर आताच क्लिअर करेल मी. ठीक आहे. त्यानंतर 15% BMS first round, हा 15% BMS first round 360च्या जे पुढचे विद्यार्थी आहेत ना ते खूप लकी आहेत, खूप लकी, खूप लकी. तुम्हाला तेच बोललो होतो पुढे सांगेल म्हणून. 360च्या पुढचे विद्यार्थी इतके लकी आहेत ना. रिझन काय आहे, काही कॉलेजचा आपण कट ऑफ पाहू, काही कॉलेजचा कट ऑफ पाहू आपण, काही कॉलेजचा कट ऑफ काढलेला आहे, काही कॉलेजचा कट ऑफ पाहू, ते आपण कम्पेअर करू 85/15 टक्क्यासाठी. म्हणजे 15 टक्क्यामध्ये पहिल्या राऊंडसाठी BMS प्रायव्हेटचा कट ऑफ काय आलेला आहे आणि 85 टक्क्यासाठी 15 टक्क्याचा 85 टक्क्यासाठी BMS प्रायव्हेटचा कट ऑफ काय आलेला आहे आणि डिफरन्स किती आहे. ओके, वन बाय वन पाहू. ठीक आहे. सो गाईस, त्यानंतर काय पाहणार आहोत आपण, डिफरन्स पाहणार आहोत. कोणता, 85% प्रायव्हेट BMS पहिल्या राऊंडचा विद्यार्थी ॲज वेल ॲज 15% BMS, 15% BMS हे 85%, हे 15% BMS प्रायव्हेटचा विद्यार्थी आपण ते पाहणार आहोत आणि डिफरन्स पाहणार आहोत. 5 कॉलेजचं काढलेलं आहे ते सांगतो तुम्हाला. ओके, ठीक आहे. त्यानंतर पहिलं कॉलेज घ्यायचा, पहिलं कॉलेज. आता BMS चे 5 कॉलेजेस काढलेले आहेत, त्या कॉलेजचा 85% कट ऑफ पाहू, 15% कट ऑफ पाहू आणि डिफरन्स पाहू किती आलेला आहे, म्हणजे 15% का लकी आहे ते देखील सांगणार आहे. ओके, ठीक. सो गाईज, पहिलं कॉलेज पहा, YMT Mumbai, मुंबईचं आयुर्वेदिक कॉलेज YMT Mumbai. 85% मध्ये या कॉलेजचा कट ऑफ आहे पहिल्या राऊंडचा 551, 551 आणि त्याच सिनारिओमध्ये 15% मध्ये ते कॉलेज गेलेलं आहे 507, 507, 507 मार्काला गेलेला आहे. या ठिकाणी 44 मार्काचा फरक आलेला आहे, 44 मार्काचा, म्हणजे 15% मध्ये 44 मार्काचा फरक आलेला आहे. म्हणजे 551चा विद्यार्थी 85 मध्ये या कॉलेजला, बरं का, YMTच्या मुंबईच्या कॉलेजला 85% मध्ये तो विद्यार्थी 551ला लागला आणि पण त्याच कॉलेजला 15% मध्ये विद्यार्थी कितीला लागलेला आहे? 507, म्हणजे 44 मार्काचा फरक आलेला आहे. त्यामुळे 15% जे विद्यार्थी रजिस्ट्रेशन केले होते पहिल्या राऊंडसाठी 3335, ते विद्यार्थी इतके लकी आहेत ना की त्यांना, ज्या विद्यार्थ्यांना 360च्या पुढे मार्क आलेले आहेत त्यांना प्रत्येकाला कॉलेज भेटलेलं आहे, प्रत्येकाला, कारण की 95 कॉलेज आलेले आहेत. आलं लक्षात? ठीक आहे. त्यानंतर दुसरं कॉलेज आहे सुमतीबाई शहा. सुमतीबाई शहा ह्या 5 मधलेच विद्यार्थ्यांना जास्त चार तर कॉलेज पाहिजे असते. सुमतीबाई शहा 85% मध्ये 571 कट ऑफ होता 85% मध्ये आणि 550 किती 15% मध्ये 550, म्हणजे या ठिकाणी आहे ना 550 बरं का काही 550. सुमतीबाई शहा 15% कट ऑफ किती आहे? 550. या ठिकाणी 21 मार्काचा फरक आलेला आहे. 85% मध्ये 571 ला ती सीट भेटलेली आहे आणि त्याच कॉलेजची 15% मध्ये सीट कितीला भेटलेली आहे? 550. Not a MBBS, it's BMS, cut off high गेलेला आहे, आपण काय करू शकत नाही. ओके, त्यानंतर आहे BSD Wagholi Pune, पुण्याचं कॉलेज BSD Wagholi Pune. 85% मध्ये 554 कट ऑफ गेलेला आहे पहिल्या राऊंडचा 2024चा BMS प्रायव्हेटचा आणि 15% मध्ये किती गेलेला आहे? 514, 514. या ठिकाणी 40 मार्काचा फरक आलेला आहे, 40 मार्काचा, म्हणजे 554चा विद्यार्थी 85% मधून लागला आणि 514चा विद्यार्थी 15% मधून लागला. यामुळे 15% खूप लकी आहे, खूप लकी. ठीक आहे. त्यानंतर PDA आकुर्डीचं पुण्याचं कॉलेज, हा PDA आकुर्डीचं पुण्याचं कॉलेज, यामध्ये 85% स्टुडंट आहे ना 558 मार्काला लागलेला आहे, 558 मार्काला 85% विद्यार्थी. त्याच सिनारिओमध्ये 512 मार्काला 15% मध्ये लागलेला आहे, 512 मार्काला. या ठिकाणी 46 मार्काचा फरक आलेला आहे, किती? 46, 46 मार्काचा फरक आलेला आहे. गाईज, 15% विद्यार्थ्यांना खूप लकी आहे, कारण की त्यांना चांगलं कॉलेज भेटलेलं आहे मेरिट प्रमाणे, कारण की यावर्षी तर कट ऑफ खाली येणार नाहीये. आलं लक्षात? ठीक आहे. त्यानंतरचं कॉलेज आहे सावकार बीडचं, सॉरी सावकार साताऱ्याचं कॉलेज, साताऱ्याचं कॉलेज. या ठिकाणी 85% मध्ये 456 ला विद्यार्थी लागलेला आहे, 456 ला, आणि 398 ला BMS 15% लागलेला आहे, 85% 456, 15% 398. BMS private only Maharashtra state 15% quota 398. Okay, या ठिकाणी 58 मार्काचा फरक आलेला आहे, 58. आलं लक्षात? हे कॉलेजेस 4 कॉलेजेस टॉपचे आहेत, खालचे एक लोअर कॉलेज घेतलेलं आहे तुम्हाला समजण्यासाठी, पण या बघा तुम्ही फरक किती फरक पडलेला आहे. आलं लक्षात? त्यामुळे ज्या ज्या विद्यार्थ्यांनी 15% पहिल्या राऊंडसाठी रजिस्ट्रेशन केलेलं आहे असे विद्यार्थी खूप लकी आहेत, कारण की सेकंड राऊंडला ते रजिस्ट्रेशन करतील. आता कोणत्या विद्यार्थ्यांनी करायचे ते तुम्हाला सांगेल पुढे. ओके, आलं लक्षात? हा होता 85% आणि 15% डिफरन्स आणि कट ऑफ. आलं लक्षात? ठीक आहे. त्यानंतर यानंतरचं काय आहे, आता काही दोन कॉलेज आहेत घ्यायचा, आता दोन कॉलेज आहेत, माझे विद्यार्थी स्वतः लागले आहेत, माझे विद्यार्थी खूप लागलेले आहेत 15% त्यांना, कारण की टॉपची यादी दिली होती, ज्या ज्या विद्यार्थ्यांनी स्वतः मनानेच कारनामे केलेले आहेत त्यांना काही जणांना कॉलेज भेटले नाहीयेत आणि काही जणांना कॉलेज भेटले पण चांगले भेटले नाहीत, कारण की डिस्कसच केलं नाही माझ्यासोबत त्यांनी, कारण की काही सर्वांना माहीत नाहीये खूप 95 कॉलेजपैकी कोणते कॉलेज चांगले आहेत तर कोणते कॉलेज चांगले नाही आहेत कुणाला माहीत नाहीये. फक्त आणि फक्त 30% कॉलेजेस चांगले आहेत आणि 70% कॉलेजेस चांगले नाही आहेत. त्यामुळे तुम्हाला वारंवार सांगतो मी, काउन्सिलिंग किती इम्पॉर्टंट आहे या सिच्युएशनमध्ये आता सध्या, कारण की जर तुम्हाला चुकीचं कॉलेज भेटलं तर तुम्ही लॉसमध्ये जाताल, कारण की विद्यार्थी पॅरेंट्सला काही समजत नाहीये की कोणते ऑप्शन कसे द्यावेत, कसा कसा प्रेफरन्स ठेवावं, कोणतं कॉलेज चांगलं आहे. कॉलेजला गेल्यानंतर त्यांना समजतं की कॉलेज बकवास निघालेलं आहे, भंगार कॉलेज आहे, ETC ETC. त्याच्यामुळे सांगतो तुम्हाला, ज्या विद्यार्थ्यांना समजत नसेल तर त्यांनी विचारा, काही प्रॉब्लेम नाहीये, पण चुकीचा निर्णय घेऊ नका. आलं लक्षात? वाटलंच तर तुमच्या काउन्सिलरला विचारा, नाहीतर काउन्सिलिंग जॉईन करा दुसरी, पण विचार करा, कारण की ह्या पुढचे 3 महिने म्हणजे तुमचे 4 ते 5 राऊंड जे आहेत ते तुम्हाला खूप इम्पॉर्टंट आहेत BMS प्रायव्हेटसाठी. चुकून कॉलेज तुम्हाला रॉंगली भेटतं, जे की माझ्या विद्यार्थ्याला भेटलेलं आहे, कारण की त्यालाच ऑप्शन दिले होते, मी त्याला सांगितलं होतं पण त्या विद्यार्थ्याने ऐकले नाहीये. एका विद्यार्थ्याने स्वतः ऑप्शन दिले होते, त्याला सांगितलं होतं, त्याच्यासोबत आम्ही डिस्कशन खूप केलं होतं, 1-2 दिवस डिस्कशन केलं होतं, त्यानंतर त्याला त्याच्या आवडीचं कॉलेज भेटलेलं आहे आणि तो देखील कम्फर्टेबल आहे. आलं लक्षात? आता सांगतो ते कॉलेजेस मी. ओके, माझे दोन विद्यार्थी लो स्कोरवर लागले ते सांगतो तुम्हाला गाईज. KD Shengde आयुर्वेदिक कॉलेज उमरग्याचं आहे, धाराशिवमधलं कॉलेज आहे. 85% काय म्हणतो गाईज, 85% आहे ना 524ला ते कॉलेज गेलेलं आहे धाराशिवचं, 85%ला. आता एक विद्यार्थी घेतला तिथला जे की इन्क्वायरीमध्ये आला होता, त्याला 524 मार्काला आहे ना 85% सीट भेटलेली आहे. आणि माझ्याकडचा जो विद्यार्थी आहे त्याला 379 मार्क आहेत. किती? 379. या ठिकाणी 15% त्याला 379 मार्क आहेत, त्याला 15% 379 मार्काला कॉलेज भेटलेलं आहे. आणि 85% एक मुलगी आहे, तिला 524 मार्क आहेत, तिला ते कॉलेज भेटलेलं आहे, हे धाराशिवचं. या ठिकाणी 145 मार्काचा फरक आलेला आहे, 145, 524, 379. बघा किती लकी आहेत 15% विद्यार्थी. आलं लक्षात? हे कॉलेज एकदम छान आहे, काही प्रॉब्लेम नाहीये, धाराशिवचं कॉलेज एकदम छान आहे.
काही प्रॉब्लेम नाही गाईज. अशाच पद्धतीने तुम्हाला आहे ना नेक्स्ट टाइम मी PDF देईल कॉलेजची यादी, ती पण लेट. ओके, त्यानंतर माझा दुसरा विद्यार्थी MUPS Risod देवगावला लागलेला आहे, वाशिमचं कॉलेज आहे. 85% मध्ये त्या ठिकाणी एक मुलगा लागलेला आहे 431ला. किती? 431ला. पण 15% मध्ये लागलेला आहे माझ्याकडचा विद्यार्थी 373ला. आलं लक्षात? कॉलेज तेवढं विशेष नाहीये गाईज, बिलकुल विशेष नाहीये कॉलेज, तेवढं विशेष नाही, खूप भंगार कॉलेज आहे. आणि आता भेटलेलं आहे, आपण काय करू शकतो, कारण की मनानं ऑप्शन टाकल्यानंतर मी काही करू शकत नाही. आलं लक्षात? ठीक आहे. या ठिकाणी 58 मार्काचा फरक आलेला आहे, 58 मार्काचा फरक आलेला आहे. आलं लक्षात? ठीक आहे. समजलं तुम्हाला कट ऑफचं काय आहे. आता सेकंड राऊंड बद्दल सांगतो गाईज. सेकंड राऊंडला कट ऑफ हा वाढणार बरं का, 15%मध्ये, 15% आणि डीम्ड, 15% आणि डीम्ड या दोन सिनारोमध्ये आहे ना कट ऑफ हा वाढतो सेकंड राऊंड पासून, कट ऑफ हा वाढतो सेकंड राऊंड पासून. आलं लक्षात? 15% BMS, 15% BMS BHMS चे फक्त 2 राऊंड होतात, फक्त आणि फक्त 2 राऊंड होतात. 2 राऊंड मध्ये जेवढे विद्यार्थी लागतात तेवढे लागतात, आणि जर यामध्ये जागा शिल्लक राहिल्या तर त्या 85% मध्ये येतात, म्हणजे फक्त 2 राऊंड मध्ये या सर्व जागा भरून घेतल्या जातात. आलं लक्षात? ठीक आहे. त्यानंतर कट ऑफ आहे ना 380 ते 400 राहणार आहे 15% ऑल इंडियामध्ये BMS प्रायव्हेटचा, BMS प्रायव्हेटचा कट ऑफ हा 380 ते 400. त्यामुळे ज्या विद्यार्थ्यांना आत्ता 360 370 असतील त्या विद्यार्थ्यांनी यामध्ये ऑप्शन टाकूनही काही फायदा नाहीये, कारण की तुम्हाला कुठल्याही प्रकारचं कॉलेज भेटणार नाही. कारण की या ठिकाणी 300 ते 500 जरी विद्यार्थी वाढले तुमचा चान्स संपला, बिलकुल संपला. फक्त यामध्ये BMS विद्यार्थ्यांना, ज्या विद्यार्थ्यांना BMS साठी 380च्या खाली मार्क आहेत त्या विद्यार्थ्यांनी सेकंड राऊंडला याचे नव्याने रजिस्ट्रेशन चुकूनही करू नये, चुकूनही करू नये, कारण की तुमचा नंबर 100% लागणार नाहीये. माझ्याकडचेच विद्यार्थी लागणार नाहीत, कारण की स्वतःच हाताने चूक केलेली आहे त्या माझ्याकडच्या विद्यार्थ्यांनी. ऑप्शन स्वतः मनाने टाकायचे तर काउन्सिलिंग कशाला जॉईन करायची, आपण काही सांगू शकत नाहीत. कारण की काउन्सिलर काय असतो, तुम्हाला इन्फॉर्म करतो की हे कॉलेज कसे आहे, कॉलेज प्रेफरन्स कसं द्यायचं आहे, ऐकायचं समोरच्या माणसाचं, ॲटिट्यूड दाखवायचा नाही, आपल्या सोयीस्कर बघायचं नाही. काउन्सिलर हा तुमचाच विचार करतो, कशामुळे तुम्हाला चांगलं कॉलेज भेटेल, ते जेणेकरून तुमचं फ्युचर सेफ राहील. आलं लक्षात? माझ्या परीने बरं का, दुसऱ्याचं नाही सांगू शकत मी. ठीक आहे. त्यानंतर BHMS चा प्रायव्हेटचा एक कॉलेज घेतलेला आहे आपण, 4141 कॉलेजचा कोड आहे, इतापे संगमनेरचं कॉलेज आहे आयुर्वेदचा. याचा कट ऑफ पाहणार आहोत आपण. 85% पहिल्या राऊंडचा कट ऑफ काय आहे, 85% पहिल्या राऊंडचा कट ऑफ काय आहे कॅटेगरी वाईज पाहू. ओके, ठीक आहे. ओपनसाठी 316 गेलेला आहे BHMS बरं का, BHMS चा कट ऑफ पहिल्या राऊंडचा 85% 316 गेलेला आहे ओपनसाठी. SC साठी 298, ST साठी 226, VJ साठी 304, NT1 साठी 294, NT2 साठी 315, NT3 साठी 314, OBC oblique SBC 309, आणि त्यानंतर SEBC जी नवीन कॅटेगरी आली 285 हा कट ऑफ आलेला आहे. आलं लक्षात? 15% अगोदरच विद्यार्थ्यांना सांगतो, ज्या विद्यार्थ्यांना 380च्या खाली मार्क आहेत त्या विद्यार्थ्यांनी कितीही ऑप्शन टाकले तुम्हाला कुठल्याही प्रकारचं कॉलेज भेटणार नाही, कारण की कट ऑफ हाय राहणार आणि सीट देखील कमी होतात. आलं लक्षात? ते नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी डिटेल्स वाईज सांगेल तुम्हाला. फक्त आणि फक्त शेवटचं एक लास्ट सांगतो मी, ज्या विद्यार्थ्यांनी 15% रजिस्ट्रेशन केलेलं आहे पहिल्या राऊंडसाठी किंवा दुसऱ्या राऊंडसाठी करणार आहेत त्या विद्यार्थ्यांना फक्त एकच सांगतो तुम्हाला, तुमच्यासारखं कोणी लकी नाही काहीच, कारण की तुम्हाला चांगल्या म्हणजे लो स्कोअरमध्ये तुम्हाला चांगल्या मेरिटचं कॉलेज भेटलेलं आहे, चांगल्या मेरिटचं. आलं लक्षात? ठीक आहे. त्यानंतर शेवटचे काही नोट्स आहेत, काही नोट्स आहेत ते क्लिअर करतो. ओके, पहिली नोट, 15% सेकंड राऊंडची ऑप्शन चॉईस फिलिंग आहे ना, चांगल्या पद्धतीने टाका 15%चे ऑप्शन फॉर्म. ज्या विद्यार्थ्यांना कॉलेज भेटलेलं आहे, ज्या विद्यार्थ्यांना 15% पहिल्या राऊंडला कॉलेज भेटलेलं आहे त्यांना जे कॉलेज पाहिजे ते टाका. आणि जे विद्यार्थी 380च्या पुढे आहेत, जे विद्यार्थी 380च्या पुढे आहेत त्या विद्यार्थ्यांनी ऑप्शन टाका, काय प्रॉब्लेम नाही, भेटलं तर भेटू शकते तुम्हाला, काय प्रॉब्लेम नाही. पण 380 प्लसच्या विद्यार्थ्यांनी नवीन रजिस्ट्रेशन केले तरी चालेल, काय प्रॉब्लेम नाही, कारण की तुम्हाला आदित्य वगैरे किंवा धनेश्वरी वगैरे किंवा गोरक्ष वगैरे असे कॉलेज भेटून जातील, काय प्रॉब्लेम नाही. पण या ठिकाणी त्याच्यापेक्षा BM 85% तुम्हाला शेवटचं कॉलेज भेटलेलं बरं राहील. ओके, पण फक्त एवढंच की तुम्हाला सांग काय एवढं एक फरक क्लिअर करतो, 15% तुम्हाला चांगलं कॉलेज 100% भेटेल ही मी गॅरंटी देतो 85%पेक्षा. ओके, 2 राऊंड नंतर शेवटचे. ठीक आहे, त्यानंतर नोट 2 गायचा, BMS चे 7 ते 10 नवीन कॉलेज येतील प्रायव्हेटचे बरं का, ते पण कधी तिसऱ्या राऊंड नंतर. BMS साठीच 7 ते 10 कॉलेज नवीन येतील, ते पण कधी तिसऱ्या राऊंड नंतर येतील, काही 100% येतील, काही प्रॉब्लेम नाही आहे. BMS साठी कन्फर्मेशन आहे. आलं लक्षात? ठीक आहे. त्यानंतर नोट घ्यायचा, MBBS साठी आता सध्या नवीन 10 कॉलेजचं लय ब्राउचर चालू आहे, न्यूज मध्ये आलेलं वगैरे, सर नवीन 10 कॉलेज येणार आहेत MBBS साठी, काय होईल कसं होईल, आपले विद्यार्थी लागतील का? बिलकुल काहीच बिलकुल येणार नाही ते कॉलेज. 2025ला हे 10 कॉलेज जे येणार, 10 कॉलेज आहेत बघा, 10 कॉलेज जे आता फेक न्यूज चालू आहे, रिअल असेल ना फेक असेल मी नाही सांगू शकत, पण जी न्यूज तुम्ही पाहत आहात ना किंवा काउन्सिलर देखील सांगत आहेत गुड न्यूज, 10 नवीन कॉलेज MBBS चे येणार आहेत, लवकरच येतील, कधी येतील. गाईज कॉलेज आता एकही येणार नाहीये. हे 10 कॉलेज तुम्ही पाहिलेलं आहे ना न्यूजमध्ये किंवा तुमचे काउन्सिलर तुम्हाला सांगत आहेत ना, त्याच्यापैकी एकही कॉलेज यावर्षी येणार नाही. 10 कॉलेजपैकी यावर्षी बरं का, 2025ला येतील ते नाही सांगू शकत मी, पण यावर्षी तर चुकून पण don't expect. आता सांगतो 10 नवीन कॉलेज येणार नाहीयेत जे की तुम्ही आताच्या न्यूजमध्ये पाहतात. रिझन काय सांगतो तुम्हाला मी, रिझन गाईज, अगोदरच 14 कॉलेजचं प्रपोजल गेलेलं आहे, अगोदरच बरं का, अगोदर 2023ला, 2023च्या एंडिंगला प्रपोजल गेलेलं आहे 14 कॉलेजचं. यामधलं डीम्डचं एक कॉलेज आहे, प्रायव्हेटचे 3 कॉलेज आहेत आणि 10 गव्हर्नमेंटचे कॉलेज. आलं लक्षात? 2 गव्हर्नमेंटचे कॉलेज आले, किती? 10 पैकी फक्त 2 गव्हर्नमेंटचे कॉलेज आले, त्यांना तर अप्रुव्हल पण आहे. आणि हे 10 नवीन कॉलेज फेक, म्हणजे सांगा गव्हर्नमेंट सरकारला काय सांगायला जाते, एवढे कॉलेज काढू, एवढे कॉलेज येऊ. आता येतात तर का पहा ना अगोदर, तुम्ही ते कन्फर्म करा ना, यावर्षी येतील का नाही. काहीच बिलकुल येणार नाही. फक्त जे अगोदरचं 14 कॉलेजचं प्रपोजल गेलेलं आहे ना, त्यामधले काहीच कॉलेज ऍड झालेले आहेत. डीम्डचं एक कॉलेज ऍड झालेलं आहे, प्रायव्हेटचे 2 ऍड झालेले आहेत जे की पहिल्या राऊंडला नव्हते, सेकंड राऊंडला येतील, आणि गव्हर्नमेंटचे 2 कॉलेज ऍड झालेले आहेत 10 पैकी. आता राहिले 8, त्या 8 कॉलेजला सोडून हे 10 कॉलेज कसे येतील तुम्हीच विचार करा ना, तुम्हीच विचार करा. त्याच्यामुळे खोट्या होप्स ठेवू नका, अदर स्टेटचं ऍडमिशन तुम्ही लॉस करताल. महाराष्ट्राच्या भरोश्यावर राहू नका, कारण की ज्या विद्यार्थ्यांना 550च्या पुढे मार्क आहेत तेच महाराष्ट्रामध्ये शेवटपर्यंत लागू शकतात, 550च्या पुढे खाली कट ऑफ येऊ शकत नाहीये. आलं लक्षात? ठीक आहे. त्यामुळे आता सांगतो तुम्हाला, जे नवीन कॉलेज आलेले आहेत ना त्याच्यावरती खोट्या होप्स ठेवू नका, कारण की अहो गाईज MBBS चीच काउन्सिलिंग पुढच्या महिन्यापर्यंत चालणार आहे. आज आहे 19 तारीख, पुढच्या 19/10/2024, किती 19/10/2024 पर्यंत 3 राऊंड संपतील. कुठले 10 कॉलेज येतील सांगा ना तुम्हीच मला. कॉलेज येण्यासाठी त्यांचे व्हेरिफिकेशन करावं लागतं, व्हेरिफिकेशनची प्रोसेस असते आणि व्हेरिफिकेशनला कमीत कमी 1.5 ते 2 महिने जातात आणि तुमची काउन्सिलिंग तर पुढच्या महिन्यातच संपत आहे, तर कशाचे 10 कॉलेज येणार? बिलकुल 10 कॉलेज येणार नाहीयेत. हा, जे अगोदरचं प्रपोजल गेलेलं आहे त्या 8 पैकी 2 येतील आणि प्रायव्हेटचं 1 येईल, म्हणजेच एक साधारणतः माझ्या मते गव्हर्नमेंटचे 2 नवीन कॉलेज येतील आणि प्रायव्हेटचं 1 येईल, जे की तिसऱ्या किंवा चौथ्या राऊंडपर्यंत. आलं लक्षात? ठीक आहे. त्या सो काही शेवटची नोट काय आहे आपली, BMS student counselling join केलेली, ज्या ज्या काउन्सिलिंग जॉईन करा गाईज, तुम्हाला ज्या ठिकाणी काउन्सिलिंग जॉईन करायचे त्या ठिकाणी करा, कारण की ह्या पुढचे 3 महिने तुमच्यासाठी खूप इम्पॉर्टंट आहे. कारण की 95 कॉलेजेसपैकी कोणते कॉलेजेस चांगले आहेत, कोणते कॉलेजेस बकवास आहेत तुम्हाला माहीत नाही आहेत. प्रत्येक कॉलेज आपल्याला, मला देखील थोडेसे एक साधारणतः 90% तरी कॉलेजेस माहीत आहेत, कॉलेज कसे आहेत, ॲव्हरेजमध्ये आहेत का गुड आहेत, त्या ठिकाणी काय काय आहे ते देखील मी तुम्हाला सांगू शकतो, ते तरी सांगू शकतो. पण काही विद्यार्थ्यांनी स्वतःचा मना ॲटिट्यूडमध्ये मनाचा कारनामा करू नये. काउन्सिलिंग जॉईन करा किंवा तुमच्या काउन्सिलरला विचारा हे कॉलेज कसं आहे, त्याच्यानुसारच टाका, कारण की 2024ची काउन्सिलिंग खूप रिस्क आहे. त्यामुळे काही कॉलेजेस चांगले आहेत, काही कॉलेजेस खूप बेकार आहेत, काही कॉलेज बकवास आहेत, काही कॉलेज भंगार आहेत. 95 कॉलेजेसपैकी किती, 95 BMSच्या कॉलेजेसपैकी, आलं लक्षात? त्यामुळे ज्या विद्यार्थ्यांनी आतापर्यंत काउन्सिलिंग जॉईन केली नाहीये त्यांनी 100% आपल्या जवळच्या काउन्सिलरकडे काउन्सिलिंग जॉईन करून घ्यावी, जेणेकरून तुम्हाला त्या ठिकाणी तो काउन्सिलर तरी सांगेल हे बा बेटा कॉलेज हे चांगलं आहे का नाही, कसं आहे. आलं लक्षात? ठीक आहे. त्यानंतर शेवटचा काही शेवटचं काय, IQ मधून कोणत्याही विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन करू नये, 5 पट फीस आहे. IQ मधून कोणत्याही विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन करू नये, 5 पट फीस आहे. कारण की 5 पट फीस यावर्षी गव्हर्नमेंट सरकार आणि कॉलेज तुम्हाला मिळून लुटत आहे. त्यामुळे IQ मधून कोणत्याही विद्यार्थ्यांनी 2024 ला ऍडमिशन करू नये. आता राहिलेल्या सीट्सचं काय होतं, सीट्स जर भरल्या नाही तर त्या सीट्स ऑटोमॅटिक 85% कॅरी फॉरवर्ड होतात. कारण की रूल काय आहे, सर्व कॉलेजला काय असते, सर्व सीट भरून घेणं. हा 15%साठी, सॉरी IQ साठी जर विद्यार्थीच आले नाही तर त्या सीट्स आहे ना 15 लाख खाली राहतील. खाली राहू नये म्हणून CET sale काय करेल, ते आहे ना 85% कन्सिडर करेल. कारण की IQ साठी 5 पट फीस आहे. म्हणजे लाईक बघा ना, 2 लाखाचं BMS एक कॉलेज आहे. किती? 2 लाखाचं BMS एक कॉलेज आहे. ते तुम्हाला 5 पट फीस ना किती लागेल, 50 लाख, 50 लाख, 10 लाख घाला MBBS होते अदर स्टेटमध्ये. 50 लाखामध्ये BMS महाराष्ट्रामध्ये, ते पण IQ कोट्यामध्ये. बिलकुल घेऊ नका. तुमच्याकडे पैसा असेल तर घ्या, आम्हाला काय करायचं, त्याच्यापेक्षा डीम्ड घ्या ना. मग डीम्डला 30-40 तर लाख जातील तुमचे, 50 लाख घालायची काय गरज आहे तुम्हाला? आलं लक्षात? IQ मधून कोणत्याही विद्यार्थ्यांना रजिस्ट्रेशन करू नका. ज्यांच्याकडे पैसे आहेत त्यांनी घेऊ शकतात, पण पैसे वेस्ट करून काहीच फायदा नाही. काहीच 40-50 लाख पॉसिबल नाही. ज्या विद्यार्थ्यांना 350च्या खाली मार्क आहेत त्यांनी बॅकअपसाठी अदर स्टेटला सीट बुक करून ठेवावी तुमच्या तुमच्या बजेटनुसार. आलं लक्षात? 350च्या खालच्या विद्यार्थ्यांना, 350च्या विद्यार्थ्यांना काही प्रॉब्लेम नाहीये. आणि कट ऑफ माझा 320च राहणार आहे. मी जस्ट ॲडवाईस देतो तुम्हाला, 350च्या विद्यार्थ्यांना IQ मधून जाण्यापेक्षा अदर स्टेटला सीट बुक करून तुम्ही ऍडमिशन घेऊ शकता. ओके, आलं लक्षात? कुठल्याही प्रकारच्या विद्यार्थ्यांनी ऍडमिशन करू नका. BHMS साठी पण 80,000 फीस आहे, 4 5 20, 20 लाख. त्या 20 लाखात तुमचं अदर स्टेटला BMS होतं, BHMS साठी बरं का. ठीक आहे, BHMS का 80,000 फीस असते, 80,000च्या हिशोबाने 4 लाख, 4 5 20, 5 वर्षाचे 20 लाख तुमचे. म्हणजे 20 लाख BHMS ला IQ मधून घेण्यापेक्षा 21 लाख भरून अदर स्टेटला घ्या ना. कर्नाटक आहे, भोपाळ आहे, तमिळनाडू आहे. आलं लक्षात? ठीक आहे. काय अडचण वगैरे असेल मी माझा खाली नंबर दिलेला आहे, तुम्ही मला कॉल करून डिस्कस करू शकतात. काही आताच क्लिअर करतो, 25 तारखेपर्यंत मी थोडासा बिझी राहील, कारण की मॅनेजमेंटचे थोडेसे ॲडमिशन आहेत आणि थोडीशी इन्फॉर्मेशन आहे. 25 तारखेनंतर तुम्ही मला कॉलवरती पण डिस्कस करू शकता, आता पण करू शकतात, काही प्रॉब्लेम नाही. वेळ भेटला तर मी नक्की तुम्हाला कॉल बॅक करेन, नाहीतर हा कॉल करेन, काही अडचण नाही आहे. ठीक आहे, कमेंटमध्ये देखील विचारू शकता तुम्ही, सर माझा नंबर लागेल का कोणत्या विद्यार्थ्यांना. नोट, आता शेवटचा 15% ज्या विद्यार्थ्यांना रजिस्ट्रेशन करायचं आहे त्यांनी स्कोर टाका. स्कोरनुसार मी तुम्हाला सांगेल 15% तुम्ही रजिस्ट्रेशन केलं तर तुम्हाला कोणतं कॉलेज भेटेल. आलं लक्षात? ठीक आहे, लवकरच मी कट ऑफ तुम्हाला कॉलेज वाईज शेअर करेल. काय अडचण वगैरे असेल मला कॉल करा. Bye guys.